नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महिला बाल विकास विभागामध्ये एकूण दोनशे बत्तीस जागेसाठी वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि त्याची एक्झाम पण झालेली आहे आणि निकाल पण या ठिकाणी जाहीर केलेला आहे. पण याबाबत एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर बघा या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे. तर
तर बघा मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे महिला व बाल विकास आयुक्तालय याबाबतची. तर बघा, तुमची जी परीक्षा आहे ते दहा फरवरी ते तेरा फरवरी व सतरा फरवरी या कालावधीत वेगवेगळ्या सत्रामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. तर हे महत्त्वाचं बघा, नमूद ऑनलाईन लेखी परीक्षेचा पदनिहाय व संवर्गनिहाय निकाल, तुमचा निकाल जो आहे अगोदरच या ठिकाणी लावण्यात आलेला होता दोन जूनला. लक्षात ठेवायचं, दोन जूनला तुमचा निकाल या ठिकाणी अगोदर जाहीर करण्यात आलेला होता. नंबर दोन बघा, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी आणि स्वयंपाकी या पदाच्या ऑनलाईन लेखी परीक्षेत कि किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी वक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच संरक्षण अधिकारी गट ब नंबर दोन वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदाची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी उक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी आता नोची आणि स्वयंपाकाची तुमची व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहे, व्यावसायिक परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्याला एक्झाममध्ये पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त झालेले आहे तेच विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहे आणि त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर केलेली असून ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि या ठिकाणी संरक्षण अधिकारी गट ब व वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदाची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावलेली आहे. आता जे काही यादी लावण्यात आलेली आहे किंवा निवड यादी प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे, जर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्हाला सात दिवसाच्या आत म्हणजे एकवीस जुलैपर्यंत संबंधित पत्त्यावर आपले आक्षेप तुम्ही नोंदवू शकता. ते पण तुम्हाला लेखी स्वरूपात नोंदवावी लागेल. नंबर चार, स्टेनो स्वयंपाकी या पदाकरिता लेखी परीक्षा व व्यावसायिक परीक्षेत प्राप्त झालेल्या एकत्रित गुणाच्या आधारे तुमची निवड प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट इतर संवर्गाची निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. उर्वरित पदांची पण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लवकरच जाहीर केल्या जाणार आहे, कारण कार्यवाही सुरू आहे. तुम्हाला जे साईट दिलेली आहे या साईटला वेळोवेळी भेट देत राहणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे होतं, तुमची आता स्टेनोची आणि स्वयंपाकी या पदाची व्यावसायिक चाचणी घेतली जाणार आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. संबंधित यादी तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंबर दोनची आणि महत्त्वाची जी अपडेट आहे ते आहे महाट्रान्सको याबाबतची. तर मित्रांनो, महाट्रान्सकोची एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला असून तर तुमचे प्रवेशपत्र पण या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. ठीक आहे, बावीस जुलै, तेवीस जुलै, चोवीस जुलै, सव्वीस जुलैला तुमची परीक्षा होणार आहे वेगवेगळ्या सत्रामध्ये आणि तुम्ही प्रवेशपत्र आलेले संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्रे डाउनलोड करून घ्यायचे. यामध्ये Executive Engineering Civil, Manager Finance and Account, Additional Executive Engineering Civil, Deputy Executive Engineering Civil, Assistant General Manager Finance and Account, Senior Manager Finance and Account, Deputy Manager Finance and Account, Upper Division Clerk Finance and Account या पदांचा एक्झाम दिनांक जाहीर केलेला आहे आणि या शिफ्टमध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. शिफ्ट तुम्ही चेक करून घ्यायचा. फक्त Lower Division Clerk Finance and Account याचा एक्झाम दिनांक जाहीर व्हायचा आहे. याचा एक्झाम दिनांक पण लवकरच या ठिकाणी जाहीर केला जाईल. ठीक आहे, प्रवेशपत्र आलेले संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. आणि नंबर तीनची जी महत्त्वाची अपडेट आहे, तर मित्रांनो, जे विद्यार्थ्यांना एम पी एस सीचा अर्ज भरायचा आहे त्यांना या ठिकाणी के वाय सी करायला सांगितलेलं होतं आणि त्याची अगोदर तारीख जी होती ती पंधरा जुलै होती. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पंधरा जुलैपासून के वाय सी या ठिकाणी करायचं होतं. तर आता यामध्ये बदल करण्यात आलेला असून हे तुम्हाला के वाय सी पंचवीस जुलैपासून करावी लागणार आहे. ठीक आहे, पंचवीस जुलैला याची लिंक सुरू होणार आहे. पंचवीस जुलैपासून तुम्हाला के वाय सी या ठिकाणी करावे लागणार आहे. जर तुम्हाला एम पी एस सीमार्फत आपला अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला के वाय सी करणे या ठिकाणी गरजेचं आहे. आता आता पंचवीस जुलैपासून तुम्हाला के वाय सी करण्यासाठी लिंक उपलब्ध केल्या जाईल.
तर मित्रांनो, तिन्ही अपडेट ह्या खूप महत्त्वाच्या आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्हाला याबाबतची माहिती लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.